So we know about आज आपण विचार नियमचा आधार आणि आशा आणि विश्वास याबद्दल अ, या पुस्तकाबद्दल अ, माहिती घेऊया. बेस्टसेलर पुस्तक विचार नियमचे रचनाकार सरश्री हे आहे. नाईन मिलियन नव्वद लाख कॉपी आतापर्यंत ह्या विकल्या या पुस्तकाच्या. आशा आहे वेळेचा सर्वात मोठा आधार. आशा जागृत असेल तर प्रत्येक इच्छा पु- होते साकार. या पुस्तकाबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊया. मोठ्या यशामागचा छोट्या परंतु महत्त्वपूर्ण दुवा आशा. निराशा आणि अविश्वास या भावना म्हणजे हळुवारपणे भिन्न भिनत जाणारा जणू विषच. हे विष मनुष्याला निराशेच्या गर्तेत ढकलून त्याचा सर्व शक्ती नष्ट करतात. याउलट आशा आणि विश्वास या भावना असा अमृत आहे ज्याच्या एका थेंबाचा आस्वाद घेतल्याने देखील मनुष्य स्वतःमधील सर्वोच्च शक्यता विकसित करण्याकडे आणि मग सुखमय जीवनाकडे अग्रेसर होतो. तुमच्या जीवनात देखील निराशेचं विष भिनायला लागले का? तुमच्या जीवनात दूर दूरपर्यंत आशेचा अंधुकसा किरण देखील दिसेनासा झाला आहे अशा परिस्थितीत निर्माण झाली आहे का? तुमच्या मनात सतत अड अडचणीशी झुंजत राहण्याऐवजी सर्व समस्यातून मुक्त होण्याचे विचार येतात का? तुम्ही निराशेचा काळोख मिटून उत्साह, आशा आणि विश्वास यांच्या प्रकाशात पुढील मार्गक्रमण करू इच्छिता का? वरील सर्व प्रश्नाचं उत्तर जर हो असेल तर हे पुस्तक तुमच्या मनात विश्वासासह सतत आशा जागवेल. आशा सुखी जीवनातील असा दुवा आहे जो छोटा असून देखील मनुष्याचा मुख्य आधार आहे. आशेच्या आधारस्तंभावर भक्कमपणे उभं राहिलेल्या तुमच्या संतुष्ट जीवनासाठी भरघोस शुभेच्छा. या पुस्तकाची किंमत जवळजवळ दहा रुपयाच्या जवळपास आहे. डिटेल माहिती घेण्यासाठी तुम्ही W W W get happy thoughts dot O R G आणि W W W Tej Gyan dot O R G याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे पुस्तकाचे अजून दुसरे पुस्तक आहे विचार नियम, स्वस्थ विचार नियम, परिवारासाठी विचार नियम. तुम्ही खरं समृद्ध आहात का? आपण सर्व आंतरिक शांती शोधताय का? आजच वाचतो पाच पाचवा पुस्तक दिवा. आपल्याला भौतिक यशस्वी हवं आहे का? या दोन्ही गोष्टी एकाच वेळी प्राप्त करणं शक्य आहे का? होय. विचार नियम या पुस्तकाच्या सहाय्याने जीवनात अंतर्बाह्य ताळमेळ साधा. शांत स्थिर जीवनाचा आनंद घ्या. विचारा पलीकडे जाऊन आपलं खरं स्वरूप जाणा, जी तुमची मूळ अवस्था आहे. विचार नियमांना जीवनात प्रत्यक्ष अंगीकारा, जेणेकरून तुम्ही सर्व श शक्यताप्राय पोहोचू शकाल. मौनात राहून प्रेम, आनंद, करुणा, विपुलता आणि सर्जनशीलता हे गुण अंतरंगातून आविष्कृत होऊ द्या. तुम्ही खरंच समृद्ध आहात का? उत्तर देण्यापूर्वी क्षणभर थांबा, कारण तोच मनुष्य खऱ्या अर्थाने समृद्ध असतो त्याची ज्याच्याकडे संपूर्ण स्वास्थ्याची दौलत असते. तुमचं स्वास्थ्य आणखी उत्तम बनू शकतं असं तुम्हाला वाटतं का? तुम्हाला स्वास्थ्याच्या शिखरावर पोहोचायचं आहे का? जर तुमचं उत्तर हो असेल तर पुस्तक तुमच्यासाठी डॉक्टरची भूमिका निभावू शकतो. परिवारासाठी विचार नियम. विश्वास, नातेवाईक आणि मित्राच्या सहयोगाने मनुष्याला यशस्वी शिखर गाठता येतं. आपण या विचाराशी सहमत आहात का?